यानंतर प्रदेश प्रवक्ता अमोलभाऊ पवार आपण या ठिकाणी दोन शब्द व्यक्त करावे. त्यानंतर युवा उद्योजकांचा सन्मान घेण्यात येणार आहे. युवा उद्योजकांचा या ठिकाणी त्यांचा सन्मान सत्कार, असं भव्य दिव्य नागरी सत्कार त्यांचा देखील या ठिकाणी होणार आहे.
महानायक वसंतराव नाईक साहेब जयंती निमित्त ये कार्यक्रमेर प्रमुख उपस्थितीमा पोहरादेवीती आए हुए धर्मगुरु जितेंद्र महाराज, तमार हमार शेर धर्म नेता किशन भाऊ राठोड, राष्ट्रीय बंजारा परिषदेर राष्ट्रीय अध्यक्ष विलास भाऊ राठोड, वसे व्यासपीठेन म नमन करते हुए महानायक वसंतराव नाईक साहेब जयंती आपण ये मुंबई नगरीर माई, ठाणे नगरीर माई अतरा उत्साहाती साजरा करेचा येरो खरोखर खरोखर एक बंजारा समाजेरो कार्यकर्ता करतानी मन अभिमान आणि स्वाभिमान वाटस. आणि एक जुलै एक जुलै निमित्त आपण लोधिवलीती आणि बीड जिल्ह्याती ये कार्यक्रमेर शुभारंभ करतानी आज ठाणे नगरे माई ये कार्यक्रमेर सांगता वेरोच मला अभिमान वाटच. आणि कधीतरी मला आपले बंजारा समाजे बाहेर जे नाईक साहेब जन जन झोळी भरण दिलो, असे नाईक साहेब जन जन संस्था दिलो, असे लोक नाईक साहेब खरे अर्थाने भूल गेले. ही कधीतरी आपण चिंता करेल आणि विचार करेल गरज. आज आदरणीय किसन भाऊ राठोड यांवर माध्यमे माहिती नाईक साहेब विचार पेरे सारू महाराष्ट्रभर विविध कार्यक्रम राष्ट्रीय बंजारा परिषदेवर वडीती साजरा वेरेचा येरो मला अभिमान वाटत एक कार्यकर्ता करताना. आणि आपण सवाल करायचा असे गोरमाटी माय जन्मे जुमाय जागडे होणं की नाईक साहेब झोळी भरून दिलो तरी वनूर एक फोटो फक्त हार घालतच. हम जरा लातूर शहरे में रेणापूर कार्यक्रम ते जितू महाराज व्यक्ती आव्हान किते की असे जे असे आपले जन्मे जुमे शिक्षण देताना जे समाजात दिशाहीन करायचं म्हणून आपले समाजावरती आपण आपण स्वतः म्हणून विरोध करायचा आहे आणि म्हणून सवाल विचारायचा आहे की नाईक साहेब तुम्ही जरा झोळी भरून दिलो आणि आज नाईक साहेब विचार तर नेतानी चालले कोणी हे कत्तरी ही कत्तरी समाजे घातक म्हणून वाटायचं.
आज आदरणीय किसनभाऊ राठोड यांना विचार माहिती हमारे नेता भारतीय जनता पार्टी प्रदेश कार्यकारिणी सदस्य आणि राष्ट्रीय बंजारा परिषदेर महासचिव ॲडव्होकेट पंडितभाऊ राठोड यांवर माध्यम माहिती यांवर नेतृत्व माहिती महाराष्ट्रभर हम फरेचा एक झाड याडीर नामे पर लगाडते हम फरेचा. ही काय याडीर नामे पर लगाडायचा की नाईक साहेबेर विचार, नाईक साहेबेर कधीतरी नाईक साहेबेर आपण युवक येणं राजकारणात जे युवक आरायचं, शिक्षणात जे युवक आरायचं म्हणून विचार नाईक साहेब करेंचा आहे. आणि आदरणीय किसन भाऊ राठोड एक नारा दे मेलेच की चलो गोर राजसत्ता की ओर. तो जना ही है चलो गोर राजसत्ता की ओर जर एक नारा दे मेलेच. आणि आदरणीय हमार मित्र सेवा फाउंडेशनेर हमार पूर्वी राष्ट्रीय प्रवक्ता आणि आप सेवा फाउंडेशन ये संस्था स्थापन करताना यात्रा मोठो भलो ठाणे नगरीर माई कार्य घडायवर हमार सहकारी गोर प्रकाश राठोड साहेब यांना खरोखर मैं कौतुक करू छू कि निकला है काफिला ठाणे में, निकला है काफिला ठाणे में वसंतराव नाईक साहब को भारत रत्न दिलाने के लिए. खरे अर्थाती भारत रत्न रो हकदार नाईक साहेब छ आणि एर सर आपण सेना. आणि हा ये खासदारकी निवडणुकीમાં तम दिटे हो राष्ट्रीय बंजारा परिषद पुरुषही क्षेत्र लारची तम दिटे हो प्रत्येक खासदारांना पाठिंबा देतो. बंजारा समाजाचे जे प्रमुख मागणी छ, गोर बोलीर मागणी छ, बंजारा समाजेर नाईक साहेब भारतरत्न बनवू करताना मागणी छ, स्थानिक पदाधिकारीनं राजकारणात संधी मिळे सारू हे सारू आदरणीय पंडितभाऊ राठोड रात्र दर महाराष्ट्र कोणी तो गोवा, कर्नाटक ये राज्य सुद्धा फरतानी आपले बंजारा समाजेर प्रतिष्ठा सारू, आपले बंजारा समाजेर प्रश्न सारू प्रत्येक खासदार पाठिंबा दिले आणि महायुती वडीती आपण प्रयत्न करायचा. पण आपण यात्रा यात्राच कोणी करू भाईयो, आपण एकत्र आणू लागिय आणि आम्ही जे नेता घडण्याचा ते नेताच वरून साथ देऊ लागिय तो कधीतरी आपण चलो गोर राजसत्ता की ओर ही नारा जे आदरणीय किसन भाऊ राठोड ते मेलेचा सार्थक ठरिय आणि आपण समाज कतरी या व्यासपीठे पर बेसेर लाये घडिय. તમે यात्राच केतो ठाणे नगरी माई ये सिटीमा खूप प्रकारेती मई पुणा जिल्हाती आमेलो छू करतानी कूचू, सिटी खूप खूप काही प्रश्न गोरमाटी समाजेन छ। आदरणीय प्रकाशभाऊ राठोड चळवळी कार्यकर्ता छ, म्हणून से बाबतीत जाण छ। पण आपण एक संघ वेतानी एक संघ वेतानी काम करणं लागे. आणि मग शेन आव्हान करीन की राष्ट्रीय बंजारा परिषद संघटनेमा आव, राष्ट्रीय बंजारा संघटनेमा आव आणि आपण गोर बंजारा समाजेर ताकद एकत्र लातानी राजसत्ताम ले जावा. अतराच केतो म मार दी शब्द संपावचू. आणि एक बार जय घोष करा, सेवालाल महाराज की, सेवालाल महाराज की, हनुमान महाराज की, महानायक वसंतराव नाईक साहेबांचा.